Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत हा सण होय. हा सण सर्व सौभाग्यवती स्त्रिया अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. मकर संक्रांतीमध्ये महिला अतिशय उत्साहाने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे हा साजरा करतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हा साजरा आहे तो केला जातो. या कार्यक्रमामध्ये सुवासिनी महिलांना घरी बोलवून त्यांचा पाहुणचार केला जातो. विधिवत पद्धतीने त्यांना वाण हे दिले जाते. आपल्या सौभाग्यामध्ये वाढ व्हावी, वृद्धी व्हावी यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा साजरा आहे तो केला जातो. स्त्रियांना घरी बोलवून हळदी कुंकू लावणे म्हणजे साक्षात आदिशक्ती देवीची पूजा करतो, म्हणजेच ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींना जागृत श्रद्धा पूर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावणाऱ्या स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होते. हळदी कुंकवाला स्त्रियांची बोराने ओटी आहे ती भरावी, तसेच त्यांना वाणही द्यावे. वाण निवडताना शक्यतो करून आपण सोळा शृंगारांपैकी एखादी वस्तू आहे तर तीच आपण निवडावी. सोळा शृंगारांपैकी एखादी वस्तू आहे ती आपण निवडून देऊ शकतो. वाण देताना मात्र आपण आपल्या पदराचा आधार आहे तो घेऊन ते वाण आहे ते द्यायचं असतं. म्हणजेच की ज्यावेळेस आपण वाण देतो त्यावेळेस आपला पदर आहे तो आपण आपल्या हातामध्ये धरायचा आहे आणि ते वाण आहे ते स्त्रियांना आपण द्यायचं आहे. अशा प्रकारे योग्य पद्धतीने हे वाण आहे ते देण्याची पद्धत आहे. तसेच वाणामध्ये इतरही वस्तू आहेत हे आपण देऊ शकतो. त्यामध्ये खाद्यपदार्थ आहेत हेही असू शकतात. तर ते कोणते? साखरेचं छोटंसं पॉकेट असेल, चहा पावडरचं पॉकेट असेल, मसाला असेल, मॅगी असेल, सूपची पॉकेट असतात, कॉलगेट असेल, अशा प्रकारचे जे छोटेसे जे पॉकेट असतात खाद्यपदार्थाचे तर तेही आपण नक्कीच आहे ते या वाणामध्ये आहे ते देऊ शकता, जेणेकरून ह्या ज्या वस्तू आहेत ह्या उपयोगामध्ये आहेत ह्या येतात. अशा प्रकारे आपल्या हातून थोड्याफार प्रमाणामध्ये हे अन्नदान आहे ते घडतं. त्यामुळे आपण हेही वाण म्हणून दिले तरीही अतिशय उत्तम आहे ते होतं. त्याचबरोबर अजून आपण दुसऱ्या कोणत्या वस्तू देऊ शकतो ज्या अध्यात्माशी निगडीत आहेत, तर त्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे अकरा गुरुवारचं व्रताची जी पोथी आहे तर तीही आपण देऊ शकतो. गुरुचरित्र अध्यायामधील अठरावा अध्याय आहे, चौदावा अध्याय आहे, गीतेचा पंधरावा अध्याय आहे, त्याचबरोबर वैभवलक्ष्मी व्रताची पोथी आहे, त्याचबरोबर दत्तबावनी आहे. अशा ज्या छोट्या छोट्याशा ज्या पोथी आहेत तर त्या आपण नक्कीच देऊ शकतो. हे दिल्याने आपल्या हातून एक प्रकारची सेवा आहे ती घडते. कारण ज्यावेळेस आपण हे एखाद्याला देतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या घरी अशा प्रकारच्या पोथी गेल्यानंतर तेही कधी ना कधीतरी त्या पोथीचं वाचन आहे ते करतात आणि त्यांनाही सेवेची ओढ आहे ती लागते आणि त्यानुसार ते नित्यनेमाने त्याचं वाचन पठण आहे ते करतात, जेणेकरून त्यांच्या पुण्यामध्ये वाढ आहे ती होते आणि त्यांच्या अध्यात्म मार्गामध्ये ते नक्कीच येतात आणि आपल्यामुळे ते अध्यात्म मार्गामध्ये आलेले आहेत.
आणि त्यांच्या हातून अशा प्रकारची सेवा आहे ती घडत आहे, त्यामुळे त्याचं थोडंफार पुण्यफळ आहे तेही आपल्यालाही मिळतं. त्यामुळे आपण अशा अध्यात्माशी निगडीत असणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण नक्कीच आहे त्या या वाणामध्ये दिल्या तरीही चालू शकतात. आपण आपल्या यथाशक्तीनुसार आहे तो देण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. तसेच की आजकाल बाजारामध्ये छोट्या छोट्याशा वस्तू आहेत ह्या उपलब्ध आहेत, तर त्याही आपण खरेदी करून नक्कीच वाणामध्ये आहे ते देऊ शकता. आपण आपल्या इच्छेनुसार कुवतीनुसार वाण हे निवडायचं असतं. मात्र एक गोष्ट आहे ते आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे की आपल्याला जर कोणी जर महागडं जर वाण जर दिलं म्हणून आपणही त्याला तशाच प्रकारचं महागडं वाण द्यावं असं नसतं. आपण आपल्या इच्छेनुसार आणि आपण आपल्या यथाशक्तीनुसार देण्याचा प्रयत्न आहे तो करायचा असतो. आता वाणामध्ये काही वस्तू आहेत ह्या आपल्याला चुकूनही द्यायच्या नसतात, तर त्या संदर्भाचा व्हिडिओ आहे तो मी या अगोदरचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये सविस्तररित्या माहिती आहे ती सांगितलेली आहे. नक्कीच तो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि त्यानुसार वाणामध्ये नक्की आपण कोणत्या वस्तू देऊ नये ते ते तुम्ही पहा. तर हिंदू समाजातील स्त्रिया कुंकवाला खूप मान देतात, कारण ते सौभाग्याचे लेणे आहे. आजची स्त्री कितीही मॉडर्न असली तरी मंगलप्रसंगी, सणवाराला एखादा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकू आहे ते लावते. हळदी कुंकवाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कुठल्याही स्त्रीला कुंकू लावते म्हटलं की कितीही उशीर झालेला असू द्या, बघा ती थोडा वेळ का होईना ते थांबते आणि कुंकू लावते. तर आजच्या विज्ञानाच्या युगात भारतात कुंकू लावण्याची पद्धत ही अद्यापही निरंतर चालूच आहे. अशाच प्रकारे हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम आहे तो अतिशय उत्साहाने आणि आनंदाने स्त्रिया हा साजरा आहे त्या करतात. अशा प्रकारचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होण्यासाठी मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपल्याला ज्यावेळेस शक्य होईल त्यावेळेस आपण हा कार्यक्रम आहे तो करावा. श्री स्वामी समर्थ.